तुमच्या सगळ्याच्या वतीने मी बोलतोय, चालतंय ना? सगळ्यात पहिलं तर त्यांचा त्रास आपल्याला पारध्यांचा आहे का तर आहे, पण नगरपालिकेशी संबंध कुठे आहे? त्यांना असलेलं नळ कनेक्शन ते कायदेशीर का बेकायदेशीर साहेब, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. ते फॉरेस्टच्या जागेत असताना कनेक्शन मिळलंच कसं, इथनं माझी सुरुवात आहे. कुणी द्यायला लावलं, अनुप शाने द्यायला लागलं का अजून कोणी फलाने द्यावलं, घेणं देणं नाही. आता तक्रार आहे ना तर बंद करा, आणि आजच्याच बंद करा, नाही तर उद्यापासून तंबू टाकणार. बसायचं ना सगळे उपोषणाला? साहेब, काल आम्ही निवेदन देऊन गेलोय, त्याच्यावर कारवाई होत नाही. 400-500 माणूस येतं, कुठेतरी संवेदना पाहिजेत ना. ते कनेक्शन पहिल्यांदा हे सांग.
कनेक्शन मागितलं तर 50 अर्ज जोडा म्हणतात. घरपट्टी भरली काही
करायचं म्हणलं की
आता कालचा अर्ज जो आहे ना तो आपल्याला प्राप्त झालेला आहे. सर्व अर्ज आम्ही व्यवस्थित वाचलेला आहे. त्यामध्ये नळ कनेक्शन संदर्भात जे आहे तो विषय आमच्या लक्षात आलेला आहे आणि तो जो विषय आहे तो पाणी पुरवठा विभाग आणि वसुली विभाग असा हा संयुक्त विषय आहे.
बोलवून घ्या ना, कोण आहे? दोन्ही पण बोलवा ना.
बोलवलं, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे माझी. त्यांच्याशी चर्चा झालेली आहे.
कुठे काकडे साहेब?
हे काय ते?
पाण्यासाठी येणार आमच्याकडे, नळाकडे येणार, भांडणं होणार.
राऊतवाडी हा विषय वेगळा आहे. पाचवीचा विषय चालला, पाचवीचाच बोलणार
गरज नाही.
बोला की.
तशी माझी चर्चा झालेली आहे वसुली विभाग आणि पाणी पुरवठा विभागाशी.
बरं, काय त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांना मी स्थळ पाणी अगोदर करायला लावलेले आहे.
साहेब,
स्थळ पाणी केल्याशिवाय आम्हाला पुढची काहीच कारवाई करता येणार नाही, कारण आम्ही आता
कनेक्शन तिथं दिलंय कसं हे तर तुमच्या रेकॉर्डवर असेल का नसेल?
ते बघितल्याशिवाय कसं कळेल नळ कनेक्शन आहे किंवा नाही हे आपण कसं ठरवू शकतो? आम्हाला तिथे बघितल्याशिवाय कसं कळणार? तुम्ही सांगताय म्हणून आम्ही नाही हे म्हणणार.
मग साहेब, काल आम्ही तुम्हाला अर्ज दिलाय.
अर्ज दिलाय, हो.
कालपासून आज 24 तास उलटल्यात.
अर्ज भरपूर येतात ना, मग आता क्रमाक्रमानं म्हणजे लगेच कारवाई होत नाही ना प्रत्येक अर्जावर.
किती अर्ज आले साहेब? कालचे प्रश्न बघू आपण.
आमचा बराचसा स्टाफ हा निवडणुकीमध्ये व्यस्त आहे, निवडणुकीच्या पण सर्वांना ड्युटी आहे.
मग तुमच्याच्याने होणार नाही का? आम्ही इथनं हलत नाही, जोपर्यंत होत नाही, नाही, कधीपर्यंत होणार?
आमच्या होणार नाही असं मी म्हणलेलं नाही. आमच्या कारवाई उचित कारवाई होणार, फक्त स्थळ पाणी करतील.
मला ठोस भूमिका पाहिजे. कधीपर्यंत साहेब, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलत नाही. तुमची भूमिका चालू द्या.
कधी पण नाही.
तुम्हाला उद्या करा, परवा करा, आम्ही हलत नाही. पटतंय का? आम्ही इथनं हलणार नाही. नगरपालिकेच्या आत माणूस बी जाणार नाही आणि बाहेर बी येणार नाही. आमच्या मुडद्यावरनं जावं लागेल तुम्हाला.
स्थळ पाणी-
स्थळ पाणी कधी करायचं तुमचा विषय 24 तासात आत्ताच्या आत्ता पाठवा द्या.
स्थळ पाणी लगेच निघाले ते 2-3 वाजता अहवाल देतोय. येस, लगेच लगेच जातं, लगेच जातं.
आत्ताच्या आत्ता स्थळ पाणी झालं पाठवा माणसं.
कारवाई लगेच झाली पाहिजे.
स्थळ पाणीचा लेखी अहवाल आला ना की लगेच पुढची उचित कारवाई करण्यात येईल.
स्थळ पाणी कधी करणार? आजच्या आज झाली पाहिजे.
आता या क्षणाला आता आमचे अधिकारी निघताय स्थळ पाणी करायला.
हा, मग हेच सांगतो, 24 तास तुम्ही मला सांगताय 100 कागद येतात, काय घेणं देणं नाही. आम्ही आलोय, आमचा विषय महत्वाचा आहे.
नाही, नाही, या कागदाबद्दल
तुमचे किती अर्ज येतात हे महत्वाचं नाही मला.
चालते, आमचे अधिकारी आता पाठवते.
आरोग्य विभागाने या ऑफिसवर.
स्थळ पाणी झालं म्हणजे विषय संपला नाही.
नाही, बघितल्याशिवाय कळणार आहे का? बघितलं तरी पाहिजे ना आधी आम्हाला.
साहेब, तुमची माणसं रोज पाणी पुरवठ्याची काय करतात बघायला? तिथं किती कनेक्शन आहेत तुमच्या नोंदी नाहीत.
हे बघा आता स्थळ पाणी नाही.
कायद्यात जायचं म्हटलं तर सगळ्या गोष्टी मला पाठवत साहेब मग.
स्थळ पाणी करायला गेले का नाही?
तुमच्याकडे हनुमान नगरचा भाग कोण बघतं?
शंकर जाधव म्हणून दीपिका.
त्यांना कनेक्शन आहे का नाही? आता तुमच्या रेकॉर्डवर आहे का नाही?
रेकॉर्डला त्यांची प्रॉपर्टीच नाही, त्यामुळे काय कनेक्शन.
अरे एक मिनिट, तुम्ही नका उत्तर दे, त्यांना लिहू द्या.
रेकॉर्डला नोंदत नाही त्यांच्या घरात. त्यामुळे काय नाही.
त्यांचं कनेक्शन नाही. बरोबर आहे.
हो.
म्हणजे ते चोरी करतात का नाही?
हो, बरोबर.
कनेक्शन असेल तर साहेब, आता नुसतं बंद करायचं नाही. आता ते इतक्या वर्ष चोरी करतात म्हणून गुन्हाच दाखल करायचा. आमच्या एका पोराने नुसतं दुसरं कनेक्शन दिलं तर तुम्ही गुन्हा दाखल करायला गेलता. आणि काकडे साहेब, हा झाला एक भाग. दुसरा भाग, त्या काळोखे गल्लीला खालीपर्यंत पाईपलाईन नवीन मंजूर आहे. आज मंजूर होऊन कमीत कमी 6 महिने झाल्यात. त्याचा पुढं काय?
त्याचा माहिती घेतो मी. आता मला कालच विषय कळलेला.